या बातमीपत्राचे प्रायोजक जयेश डर्बी कलेक्शन. कॉटन, लिनन यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सुटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, सात रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, Solapur.
मराठा आरक्षणासाठी जीवाचं रान करणारे आणि समाजाच्या एकजुटीचं दर्शन दाखवत अख्खा Maharashtra पिंजून काढत अनेकांचे रेकॉर्ड मोडणाऱ्या मनोज जरांगे पाटलांसमोर पुन्हा सरकार झुकलं आहे. मराठा आरक्षणासंदर्भात चोवीस डिसेंबर पर्यंत निर्णय घेण्याचा अल्टिमेटम मनोज जरांगे पाटलांनी दिला होता. हा अल्टिमेटम मागे घ्यावा अशी विनंती करण्यासाठी शनिवारी सायंकाळी अंतरवाली सराटीमध्ये येऊन कॅबिनेट मंत्री गिरीश महाजन आणि संदीपान भुमरे यांनी विनंती केली. आज अंतरवाली सराटीमध्ये समाज बांधवांबरोबर पुढील दिशा ठरवणारा अत्यंत महत्त्वाचा निर्णय मनोज जरांगे पाटील घेणार आहेत. त्यामुळे सरकारची दोन मंत्री जरी आले तरीही मनोज जरांगे पाटील झुकले नाहीत. ते आज आपला कोणता निर्णय जाहीर करतात याकडे शासनाचं आणि समाजाचं लक्ष लागलंय. सिद्धेश्वर मंदिरासमोरील घाणेरडं दृश्य आणि अर्धवट रस्ता येस न्यूज मराठीच्या माध्यमातून दाखवल्यानंतर पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांनी गड्डा यात्रेपूर्वी मंदिरासमोरील रस्ता करण्याचा महानगरपालिका आयुक्तांना दिला आदेश. यात्रा संपल्यानंतर डीपीडीसी मधून एक कोटी रुपये खर्चून रस्ता सिमेंटचा करणार असल्याचे पालकमंत्र्याचं आश्वासन.
फक्त राहण्यासाठीच नव्हे तर गुंतवणुकीसाठीही सर्वोत्तम असा ओपन प्लॉट प्रकल्प. श्री राजशेखर बिराजदार नगर, तुळजापूर रोड, Solapur. संपर्क triple seven triple zero zero one zero nine.
उद्यापासून Solapur बाजार समितीमध्ये दररोज सहाशे ट्रक कांद्याचा केला जाणार लिलाव. मुंबईमधील हिरे व्यापारी सुरतला जाणार का? आज पंतप्रधान मोदी यांच्या हस्ते सुरत डायमंड बोर्ड्स या भव्य दिव्य इमारतीचं उद्घाटन. बेचाळीसशे व्यापाऱ्यांनी पस्तीस एकरात चौतीसशे कोटी रुपये खर्चून बांधली इमारत. भारत आणि दक्षिण आफ्रिका संघातील वन डे क्रिकेट मालिकेला आजपासून होणार सुरुवात. सोलापुरात सायंकाळी हुतात्मा स्मृती मंदिरात आज होणार चांद बीबी सुलताना ट्रस्टतर्फे दिल्या जाणाऱ्या पुरस्कारांचं वितरण. Yatin Shah, advocate Dhananjay Mane, doctor Vijay Kanetkar, Ketan Hora, Kapil Maulvi, Shubhangi Buwa, Ejaz Hussain Mujawar, U F Janrao हे पुरस्कारांचे मानकरी.
Kia Motors presenting new Seltos. Seventeen autonomous advance feature, fifteen standard safety features, panoramic sunroof, आकर्षक इंटेरियर आणि एक्सटिरियर लुक, एट कलर्स मध्ये उपलब्ध. नव्या सेल्टॉसची शोरूम मध्ये येऊन टेस्ट ड्राईव्ह घ्या आणि आजच बुक करा. पत्ता सेलिब्रेट किया शोरूम, Solapur पुणे महामार्गावर, कोंडी, Solapur. संपर्क अठ्ठ्याण्णव शून्य चार अठरा एक्केचाळीस चौऱ्याऐंशी.
ज्येष्ठ नेते कमलनाथ यांची छत्तीसगड काँग्रेसच्या प्रदेशाध्यक्षपदावरून उचल बांगडी, त्यांच्या ठिकाणी जीतू पटवारी यांची नियुक्ती. नागपूरमध्ये देवेंद्र फडणवीस यांनी केला गंभीर आरोप, म्हणाले मराठा आरक्षणाला शरद पवार यांचाच विरोध. बारामतीमध्ये होणार देशातील पहिलं Centre of Excellence in Digital Manufacturing and Robotics Automation Centre. सन दोन हजार चोवीस या येणाऱ्या नवीन वर्षात शासकीय कर्मचाऱ्यांना रविवार सोडून मिळणार एकतीस शासकीय सुट्ट्या. तीनशे त्रेपन्न कोटी रुपये खर्चून बांधलेल्या सुरतमधील नवीन आंतरराष्ट्रीय विमानतळाचं आज पंतप्रधान नरेंद्र मोदी करणार उद्घाटन. धारावीकरांना जिथल्या तिथं पाचशे स्क्वेअर फुटाचं घर द्या, कोळीवाडा कुंभारवाड्याला जागा द्या, उद्धव ठाकरेंची मागणी. अंतरवाली सराटीत आज मनोज जरांगेंची महत्वाची बैठक, सरकारला दिलेल्या अल्टिमेटम संदर्भात पुढील दिशा ठरणार. चंपाषष्ठी निमित्त राज्यभरातून भाविक खंडोबा चरणी लीन, फळांची आणि फराळाची आकर्षक आरास करण्यासाठी भाविकांची अलोट गर्दी. रामभक्तांसाठी रेल्वे विभागाची भेट, अयोध्येत रामलल्लांच्या दर्शनासाठी एक हजारहून अधिक विशेष ट्रेन सोडण्यात येणार.
Kamal Bags and Cosmetics, Navi Peth, Solapur. Cosmetics, professional makeup, professional skin care, imitation jewellery, hair accessories, handbags, perfumes, salon equipments. शंभर टक्के ओरिजिनल प्रोडक्ट्स होलसेल दरात मिळतील. नव्या पेठेत तीन मजली शोरूम. एकदा अवश्य भेट द्या. अठ्ठ्याण्णव नव्वद बेचाळीस सोळा चोवीस आणि अठ्याहत्तर एकोणतीस सहासष्ट चव्वेचाळीस बावीस. पत्ता शहात्तर, नवी पेठ, सर्वोदय भांडार शेजारी, Solapur.
बुलढाण्यात एका इसमानं स्वतःला जिल्हाधिकारी असल्याचं सांगत रेती वाहतूकदारांकडून केली लाखोंची फसवणूक, पोलिसात तक्रार. सलीम कुट्टाशी संबंध प्रकरणी गिरीश महाजन यांचीही एसआयटी चौकशी करा, एकनाथ खडसे यांची मागणी. देवभूमी कोकणात नराधमी कृत्य, रत्नागिरीत दहावीतील विद्यार्थिनीवर सामूहिक अत्याचार, दोन जण अटकेत. अमेरिकेच्या राष्ट्राध्यक्षपदी पुन्हा डोनाल्ड ट्रम्प उभारणार, सर्वेमध्ये बायडन यांना धक्का बसण्याचा अंदाज. परभणीच्या यशवाडी येथील मारुतीच्या दर्शनासाठी आलेल्या भाविकांच्या गाडीला अपघात, तीन जणांचा मृत्यू तर सहा जखमी.
S T स्टँडपासून हाकेच्या अंतरावर श्री राजमहेश बिल्डर्स अँड डेव्हलपर्स यांचे विघ्नहर्ता रेसिडेन्सीमधील two B H K luxury flat विकणे आहे. दर्जेदार लाल विटांचे पक्के बांधकाम, standard plumbing fittings, standard electrical fittings, उत्तम location, rain water harvesting, standard aluminium window with mosquito net. बुकिंगसाठी संपर्क शहाण्णव तेवीस अडोतीस ऐंशी शून्य शून्य. साईट व्हिजिट ब्याऐंशी शून्य आठ त्रेसष्ट त्र्याऐंशी चौऱ्याहत्तर. साईटचा पत्ता प्लॉट नंबर एक, संकेत थोबडे नगर, बलदवा हॉस्पिटलच्या मागे, वसंत विहार, Solapur.
रामलल्लांचं दर्शन घेऊन बेरोजगारीचा प्रश्न सुटणार नाही, राज्य सरकार उद्योगपतींची दलाली करत आहे, संजय राऊतांची सरकारवर टीका. नांदेडमध्ये उद्धव ठाकरेंच्या दौऱ्याच्या अनुषंगाने आयोजित केलेली बैठक सकल मराठा समाजाच्या कार्यकर्त्यांनी उधळून लावली. देशाचा विचार करण्याची दूरदृष्टी नसणाऱ्या व्यक्तीच्या हातात सत्ता, शरद पवारांची मोदींवर टीका. दिल्ली इंदरलोक मेट्रो स्थानकावर मेट्रोच्या दरवाजात साडी अडकल्यानं महिला फरफटत गेली, दोन मुलांच्या एकलमातेचा करुण अंत. नागपूरजवळील बाजारगाव इथं असलेल्या एका मोठ्या दारुगोळा बनवणाऱ्या कारखान्यात मोठा स्फोट, नऊ ठार, तीन गंभीर जखमी. येस न्यूज मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.